नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक सातशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक तीनशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पांढरकवडा कापूस लॉंग स्टेपल आवक तेराशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. किल्ले धारूर कापूस लॉंग स्टेपल आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.
काटोल कापूस लोकल आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. आखाडा बाळापूर कापूस लोकल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. वरोरा कंबाडा कापूस लोकल आवक तीनशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक चारशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल आवक दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस एस सिक्स मध्यम स्टेपल आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोनशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अकोट कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल आवक सात हजार एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक एक हजार एक क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक दोनशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे अडतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक अकराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल.
नंदुरबार कापूस लोकल आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल. तरी होते बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.